आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बीड जिल्ह्यातल्या केज येथील आश्रमशाळेतील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी वेतनश्रेणी मंजूर होत नसल्याच्या नैराश्यातून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली असून आज परभणीत शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिले. त्यामध्ये एकशे पासष्ट अनुसूचित जाती आश्रमशाळांना शाळा संहिता लागू करून नियमित वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान देऊन शिक्षकांच्या होत असलेल्या आत्महत्या थांबवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जिल्हाभरातील शिक्षकांनी यावेळी हजेरी लावली होती. निवेदनावर शिवप्रसाद गायकवाड, मदन राऊत, नवनाथ चव्हाण, विलास पवार, संजय हाके, एकनाथ हरगिले, पुंजाजी सातपुते, प्रसेनजित इंगोले, ज्ञानेश्वर गव्हाणे, विकास डफुरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्यातील परमिट धारकांच्या मद्यविक्रीवर शासनानं सरसकट दहा टक्के अतिरिक्त व्हॅट आकारला जात असल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील बार मालकांनी बार बंद ठेवून दरवाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यातील बार मालकांनी काल वीस मार्च रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना या संदर्भात एक निवेदन सादर केलं. त्याद्वारे दरवर्षी परवाना नूतनीकरण करताना दहा टक्के दरवाढ करण्यात येते, परंतु यावर्षी दहा टक्क्याऐवजी पंधरा टक्के दरवाढ केली आहे. ही दरवाढ अत्यंत अन्यायकारक असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवेदनावर दिलीप माने, अरुण भिसे, अतुल शेळके, वसंत मुरकुटे, दीपक तलरेजा, भाऊ सोनवणे, संतराम काष्टे, गजानन लहाने, अशोक जयस्वाल, राजू लांडगे, दीपक गौर, शिवाजी डोळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. राज्य शासनाचा बालस्नेही पुरस्कार मिळाल्याबद्दल परभणी येथील बालगृहातील कर्मचारी सुरेश वाघमारे यांचा मित्रपरिवाराच्या वतीनं पंचशील नगर या ठिकाणी सत्कार करण्यात आला. बालकांच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्य शासनाच्या वतीनं त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या सत्कार प्रसंगी प्रशांत खंदारे, राहुल पाईकराव, कृष्णा साळवे, प्रभू दिपके, प्रवीण आनंदराव, सुनील डाके, आकाश लगाडे, सुगत लासिनकर आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील शांतता अबाधित ठेवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची वादग्रस्त पोस्ट टाकू नये असं आवाहन परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सर्व नागरिकांना केलं आहे. नागपुरात घडलेल्या घटनांचं कोणतेही वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल करू नये, पोलीस ठाण्यात जमाव जमवून येऊ नये, ज्याची काही तक्रार असल्यास दोन व्यक्तींनी येऊन तक्रार द्यावी व बेकायदेशीर जमाव जमविण्याचं टाळावं असं आवाहन देखील परदेशी यांनी केलं आहे.
सोशल मीडियामधून वारंवार होणाऱ्या उद्धतीकरणाच्या आक्षेपार्ह पोस्टच्या निषेधार्थ ताडकळसकरांनी वीस मार्च रोजी स्वयंस्फूर्तीनं बंद पाळलाय. या दरम्यान छोटी मोठी सर्व दुकानं दिवसभर बंद होती. व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. तर सरपंच गजानन आंबोरे, बालाजी रुद्रवार, रंगनाथ भोसले, सुधाकर पाटील, संजूभैया शेख, फेरोज पठाण आदींनी गावामध्ये सामंजस्य राहण्यासाठी प्रयत्न केले. कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रतिक्रिया नोंदवू नयेत असं आवाहन गावातील ज्येष्ठ नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्त्यांनी केलंय. दरम्यान काल दिवसभर ताडकळसला पूर्णपणे बंद पाळण्यात आला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
आपल्या देशाची एकता व अखंडता अबाधित ठेवण्याची जबाबदारी युवकांची आहे, कारण कोणत्याही देशाचा युवक हाच त्या देशाची राष्ट्रशक्ती असते, असं मत धुळे येथील सामाजिक कार्यकर्ते नरेंद्रभाई वडगावकर यांनी व्यक्त केलंय. शारदा महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि शारदा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय युवक युवती नेतृत्व शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराच्या तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रामध्ये राष्ट्रविकासात युवकांची भूमिका या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार हे उपस्थित होते, तर व्यासपीठावर प्राध्यापक अशोक चोपडे, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांची उपस्थिती होती. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानांतर्गत सरपंचांना व्यवस्थापन व नेतृत्व कौशल्य विकसित करण्याच्या अनुषंगानं यशदा पुणे आणि भारतीय व्यवस्थापन संस्था नागपूर यांच्या समन्वयानं चोवीस ते अठ्ठावीस मार्च या कालावधीमध्ये भारतीय व्यवस्थापन संस्था म्हणजेच Indian Institute of Management I I M Nagpur इथं पाच दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षणासाठी जिल्ह्यातील पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमधून एकूण चार ग्रामपंचायतीच्या सरपंचाची निवड करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोणसीकर यांनी दिली आहे. यामध्ये ताडकळसचे सरपंच गजानन आंबुरे, दैठणाच्या सरपंच उज्ज्वला कछवे, कावलगावच्या सरपंच उज्ज्वला पिसाळ आणि पिंगळी ग्रामपंचायतीचे सरपंच अंगद गरुड यांचा समावेश आहे.
पालम शिवारामध्ये सुरू असलेल्या तिर्रट नावाच्या जुगारावर एकोणावीस मार्च रोजी दुपारी पोलिसांच्या विशेष पथकानं छापा टाकला. या कारवाईमध्ये रोख रक्कम, मोबाईल, दुचाकी आणि जुगाराचं साहित्य मिळून दोन लाख तेरा हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण सहा जुगारांवर पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यामध्ये अनुराध पौळ, अनिल शिरस्कर, शरद शिरस्कर, भारत शिरस्कर, अजीन ताहेर चाऊस व इतर दोघांवर हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अठ्ठ्याण्णव्या महाड क्रांती दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला, तर समता सैनिक दलाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी सामूहिक वंदना देखील घेण्यात आली. कार्यक्रमाला Babasaheb Dhabale, D I Khedkar, Vishwanath Zodpe, Shivaji Wawale, D M Waghmare, Chandrakant Wawale, Dagdu Bhalerao आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू ते पाथरी रस्त्यावरील प्रसाद जिनिंग कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेडच्या परिसरात ठेवलेल्या सोयाबीनच्या कट्ट्यापैकी एकशे पन्नास कट्टे अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. जिनिंग चालक प्रभुदयाल मंत्री यांनी सेलू पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली. त्याद्वारे जिनिंगच्या चारही बाजून असलेल्या कंपाऊंड वॉलवरून या चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि अंदाजे तीन लाख पंधरा हजार रुपयाचा माल लंपास केला आहे. सोनपेठ ते शेळगाव रोडवरील हनुमान नगर तांड्याजवळ चारचाकी कार भरधाव वेगानं जात असताना अचानक चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात होऊन एक जण जखमी झाल्याची घटना आज वीस मार्च रोजी दुपारी तीन ते साडेतीनच्या सुमाराला घडली आहे. परभणी ते सोनपेठ या महामार्गावर सतत अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळं अपघात केंद्र बनलंय. चारचाकी गाडी क्रमांक एम एच बावीस ए एम नव्वद एकोणसत्तर ही गाडी परभणीवरून सोनपेठ मार्गे बीडकडे भरधाव वेगानं जात असताना शेळगाव ते सोनपेठ रोडवरील हनुमान नगर तांड्याजवळ अचानक चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं गाडीचा अपघात झाला. यामध्ये चालक मुकुंद नेमाने जखमी झाला आहे. सेलूत देशी दारूच्या दुकानावर दोन व्यक्तीला शिवीगाळ करत मारहाण केल्याबद्दल दोन जणांच्या विरोधात सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
दुकान मालक संजय राजूरकर यांनी सेलू पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली. त्यातून त्यांच्या देशी दारूच्या दुकानावर किशोर पवार यांना दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या कारणावरून सचिन पांझडे यानं दारूची बॉटल डोक्यात मारली व दुकानावरील नोकर बाबासाहेब धापसे हे भांडण सोडवण्यासाठी गेला असता राकेश सासवडे यांनी त्याला चापटबुक्याने मारहाण केली. भिंतीवर डोकं आपटून त्याला जखमी केलं. त्याचबरोबर जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या आहेत. या प्रकरणी सेलू पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. समाजसेवा करण्यासाठी मनातून तळमळ आणि इच्छा असेल तर पैसा उभा राहतो आणि आपण योग्य पद्धतीनं समाजसेवेत तो वापरू शकतो, असं प्रतिपादन एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक यांनी केलं आहे. डॉक्टर चांडक हे शिवाजी महाविद्यालयात आयोजित बी एस सी तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना दिलेल्या निरोप समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयातील फिजिक्स क्लबतर्फे तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी भौतिकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी हे होते, तर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गंगाखेड रस्त्यावरील जुन्या टोल नाक्याजवळ दुचाकी घसरल्यानं एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. बुधवारी सायंकाळी साडेसातच्या सुमाराला ही दुर्दैवी घटना घडली. येथील मासूम कॉलनीतील शेख खाजा शेख फतरू आणि संजय गांधीनगरातील शेख नदीम हे दोघं उमरी येथील बांधकामावर गेले होते. दुचाकीनं ते सायंकाळी परतू लागले तेव्हा टोल नाक्याजवळ त्यांची दुचाकी घसरली. तेव्हा हे दोघं जण गंभीर जखमी झाले आहेत. या दोघांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र शेख खाजा याचा या घटनेत मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.